Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking. Kolhapur आरोग्य उपसंचालक डॉक्टर दिलीप माने यांनी सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात शुक्रवारी सकाळी भेट दिली. यावेळी त्यांनी हॉस्पिटलच्या कामकाजाचा आढावा घेतला. यावेळी प्रस्तावित मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल हे लवकरात लवकर उभं राहावं यासाठी आपण ही भेट दिली असल्याचं उपसंचालक डॉक्टर दिलीप माने यांनी म्हटलंय. हॉस्पिटलचा आढावा घेत असताना कोकणसाद लाईव्हशी त्यांनी संवाद साधलाय, पाहूया.
आज आपण प्राधान्याने आम्ही मल्टीस्पेशालिटी जे हॉस्पिटल इथं तयार होणार आहे त्या संदर्भातले ज्या अडचणी आहेत त्या जाणून घेऊन त्याच्यावरती काय सोल्युशन करता येईल या बाबतीत आम्ही माननीय शालेय शिक्षण मंत्री महोदय, त्याचबरोबर माननीय जिल्हाधिकारी आणि जिल्हा शल्यचिकित्सक यांच्याबरोबर चर्चा पण केलेली आहे आपण. त्याच्यामध्ये काही लिटिगेशन्स असतील तर ते लवकरात लवकर सोडवून त्याच्यावरती तोडगा काढण्याच्या सूचना आपण दिलेल्या आहेत तिथे. त्यामुळे लवकरात लवकर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल व्हावं याचा हा एक उद्देश ह्या व्हिजिटचा होता. दुसरी आजच्या त्या निमित्ताने आपण ह्या SDHला संपूर्ण मी तपासणी केलेली आहे. तर याच्यामध्ये एक प्राधान्यानं जाणवून आलं की इथल्या लोकांचा प्रतिसाद खूप चांगला आहे, लोक इथे येत आहेत. त्याचबरोबर इथले जे अधिकारी कर्मचारी जे आहेत ते सुद्धा चांगल्या पद्धतीनं काम करतायत आणि बऱ्यापैकी चांगल्या सेवा या हॉस्पिटलच्या माध्यमातून इथं मिळत आहेत. त्याचबरोबर बाकीच्या आता ज्या गोष्टी आहेत काही किरकोळ किरकोळ आहेत अडचणी आणि आम्ही स्टाफ नर्ससुद्धा कमी होते तर जिल्ह्याला 16 स्टाफ नर्सेस मी काल अपॉइंट केलेले आहेत. काही वेतनाचे प्रॉब्लेम आहेत ते सुद्धा वेतनाचे सुद्धा आपण इथं त्यांच्या सोल्युशन काढलेले आहेत. तर इथला स्टाफही चांगला आहे, इथली मानसिकता लोकांची चांगली आहे, इथला युटिलायझेशन चांगल्या पद्धतीनं होतं आहे. मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल करण्याचा एक महत्त्वाचा उद्देश आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.